माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे.
प्रथमतः श्री रंगनाथ स्वामी देवस्थान संस्थेच्या वतीनं सर्वांचे एकदा मनपूर्वक आभार मानतो. त्याचबरोबर त्या स्वामींचा महाआरतीचा औचित्य साधून आपल्या जुन्नर तालुक्याचे माजी आमदार, आपला माणूस, शिवभक्त माननीय शरददादा सोनवणे त्यांचं ह्या आरतीच्या निमित्तानं या ठिकाणी आगमन झालं. त्यांच्या समवेत आलेले सर्व मान्यवर मंडळी, त्याचबरोबर पारनेर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक माननीय बेलकर शेठ, आपण या ठिकाणी आलात. आपलंही रंगनाथ स्वामी देवस्थान संस्थेच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो. आणि या ठिकाणी ह्या महाआरतीच्या निमित्तानं ज्यांनी आज आपल्याला ही प्रवचनाची सेवा दिली असे हरिभक्तपरायण राजेंद्र महाराज.